नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा. करंदीकर आणि डॉक्टर हे. वि. इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तकावृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग. पाणी बुडवू ये मिठाते, तव मीठची पाणी आते, तेवी आपण जाले नि अद्वैते, नाशे भय. ज्ञानेश्वरीतील अध्याय 16, ओवी क्रमांक 72. 16व्या अध्यायात दैवी संपत्तीचं वर्णन आलेलं आहे. संपत्ती म्हणजे पैसा हा अर्थ इथे नाही. माणसाच्या ठिकाणी कोणते गुण आहेत किंवा बरं आणि वाईट यातला विवेक त्याच्या ठिकाणी किती प्रमाणात जागा आहे यावरून आपण तो मनुष्य कोणत्या प्रवृत्तीचा आहे हे ठरवतं. माणसाचं मन आणि बुद्धी, त्याचे विकार आणि विचार, त्याच्या भावना आणि वासना या सर्वांचं मिळून जे एक रूप सिद्ध होतं त्याचं वर्णन इथं संपत्ती या शब्दानं केलं आहे. दैवी आणि आसुरी हे तिचे दोन प्रकार. यातली दैवी ही चांगली तर आसुरी ही त्याज्य. या दोन संपत्तींनी युक्त असलेल्या माणसाच्या ठिकाणी काही विशिष्ट गुण आढळतात. या गुणांवरून आपल्याला त्या संपत्तीचा मनुष्य ओळखता येतो. दैवी संपत्तीतला पहिला गुण इथे सांगितला आहे तो अभय. अभय म्हणजे निर्भयपणा. ज्ञानदेव या सर्व गुणांचे अर्थ तत्वज्ञानाला अनुसरून आणि विशेषतः अद्वैत सिद्धांताचा आश्रय करून लावतात. कोणतंही कर्म करताना अहंकाराचा स्पर्श नसणं आणि त्यामुळे संसाराविषयीचं सारं भय मनातनं नाहीसं झालेलं असणं म्हणजे अभय होय. कोणीही मनुष्य असो, दैवी संपत्तीच्या माणसाला त्याचे भय वाटत नाही, कारण त्याच्या दृष्टीनं सर्वांच्या ठाई एकच आत्मा विराजत असल्यामुळे त्याला कोणीही मनुष्य आपल्याहून दुजा वा परका वाटत नाही. हरेक माणूस म्हणजे आपलंच एक रूप आहे अशी त्याच्या मनाची धारणा होऊन गेलेली असते. मग त्याला कोणाबद्दलही भय कसं वाटणार? ते वाटण्याचं कारणच नाही, कारण तो आणि आपण तत्वतः एकच आहोत हा भाव मनात ठसलेला असतो. ज्ञानदेव या ओवीत वर्णन करतात, पाण्याचा भला मोठा लोट आला तर आपण त्यात बुडून जाऊ असं भय कोणालाही वाटेल, पण मिठाला तसं कधी वाटत नाही. मिठाच्या ढिगाला बुडवण्यासाठी म्हणून पाणी आलं तर त्याचा स्पर्श होताच ते मीठ पाण्याशी एकरूप होऊन जातं. पाणी हे आपल्याहून निराळं असा भावच मिठाच्या ठिकाणी असत नाही, मग त्याला पाण्याचं भय कसं वाटणार? त्याप्रमाणे संसाराच्या बाबतीत आणि जीवमात्रांशी येणाऱ्या संबंधात दैवी संपत्तीचा मनुष्य केवळ निर्भय असतो. अशी निर्भय वृत्ती ते अभय होय असं ज्ञानदेव सांगतात.